श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे आता चालू आहे माझी गॅसची पूजा. तर आज आहे गुरुवार, तर मी रोजच आता गॅसची पूजा करायला सुरुवात केली आहे. एरवी मी फक्त शुक्रवारी करायचे, पण आता रोजच गॅसची पूजा करते आणि तेवढं प्रसन्न पण आपल्या किचनमध्ये वाटतं. आणि आपण काम करताना जेव्हा अगरबत्ती वगैरे चालू असते, म्हणजे किचनमध्ये पूजा वगैरे केलेली असेल अशी, तर येताना जाताना म्हणजे बघायला पण तेवढं छान वाटतं आणि समाधान पण वाटतं आणि वेगळाच आनंद पण मिळतो. तर अशी पूजा आपण रोजच करायला पाहिजे, जेणेकरून अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये प्रसन्न राहील. आणि सर्व कामं झाल्यानंतर मग गॅस वगैरे क्लीन करून अगरबत्ती वगैरे गॅसला थोडंसं हळदी कुंकू लावून अशी पूजा आपण करायला पाहिजे. गॅसची पूजा करून घेतली. त्यानंतर मी गेले आहे इथे उंबरठा लेपन आणि उंबरठ्याची पूजा करून मी आले आणि तो व्हिडिओ मी शूट केला, पण तो म्हणजे त्यामध्ये सेवच नाही झाला. तर मी खूप बघितलं नंतर, पण त्यामध्ये काही म्हणजे दिसलाच नाही, तर मी तो काही इथे ॲड नाही केला. त्यानंतर मग देवाची पूजा करून घेतली. त्यानंतर मग आज 11 गुरुवारचं मी आता उद्यापन करत आहे, तर त्याची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की 11 गुरुवार आपल्याला कशा प्रकारे म्हणजे करायचे आहे. तुमची जर इच्छा असेल तर त्याची मांडणी वगैरे कशी करायची, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर एका साईडला मी पाट टाकलेला आहे, त्यानंतर त्यावरती पिवळं वस्त्र टाकलेलं आहे. त्यानंतर मी स्वामींच्या डाव्या साईडला आपल्याला शंख ठेवायचा आणि उजव्या साईडला घंटा ठेवायची. त्यानंतर मग तुमच्याजवळ स्वामींची मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल तर मधोमध तो ठेवायचा आहे. तर अशी साधी सिंपलच आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर मग पिवळे फुलं आपल्याला स्वामींना अर्पण करायचे आहे. तुम्ही झेंडूचे किंवा मग चाफ्याचे पण स्वामींना फुलं अर्पण करू शकता. तर इथे आता स्वामींची मांडणी वगैरे माझी म्हणजे होऊन गेली 11 गुरुवारची. त्यानंतर नैवेद्य वगैरे आता मी ठेवणारच आहे. तर त्याआधी मग पूजा पण मी करून घेतलेली होती, तर फक्त फुलं वाहून घ्यायचे राहिले होते. तर म्हटलं इथे फुलं वगैरे वाहून घेऊया आणि एकदा का मग सेवेला बसले ना तर मग 2 ते 3 तास सेवेला जातातच. तर सेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक सारामृताचं पूर्ण आपल्याला पारायण वाचायचं आहे. तर संपूर्ण देवाची पूजा वगैरे झाली माझी. त्यानंतर स्वामींची जी मांडणी आहे ती पण झाली. त्यानंतर मग आता पारायणाला मी बसणार होते, त्याआधी मी काय केलं, सारामृताचं आणि नित्यसेवेचं पुस्तक जे आहे ना तर त्याला आपल्याला म्हणजे त्याचं पण पूजन करून घ्यायचं आहे, त्याला पण धूप दीप आपल्याला दाखवायचं आहे गुरुवारच्या दिवशी तरी. तर इथे आता मी पारायणाला बसलेच आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सेवेला सुरुवात कशी करायची आहे, तर स्वामींची जी पूजा आहे ती मांडणी करताना आपल्याला स्वामींचं नामजप करायचं आहे, म्हणजे नामस्मरण करायचं आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं. त्यानंतर मग पूजा मांडणी वगैरे झाली तर आपल्याला स्वामी स्तवनाने
पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखदं केवलमज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वति साक्षिभूत भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण.
तर स्वामी स्तवण घेतलं, ते नित्यसेवेमध्ये असतं. स्वामी स्तवण घ्यायचं, त्यानंतर मग 11 माळ जप करायच्या किंवा मग तुम्ही पूर्ण सारामृताचं पारायण करूनसुद्धा 11 माळ जप करू शकता. तर इथे आता मी पारायणाला सुरुवात करत आहे. तर मला पाऊण तास एका पारायणाला लागतो. तर आता सवय पडलेली आहे, रोज रोज आपण ते अध्याय वाचून वाचून तोंडी म्हणजे पाठ होतं ते शब्द, तर त्यामुळे पाऊण तास लागतो. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला 2 तास किंवा मग 2.5 तास लागू शकतात. तर आता मला सवय झालेली आहे, त्यामुळे मग पाऊण तास पारायणाला जातात. त्यानंतर मग इतर देवांच्या सेवा, त्यानंतर मग 11 माळ जप, त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र, म्हणजे पूर्ण 3-3.5 तास सेवेमध्ये जातातच. तर मग याआधी मग सर्व कामं घरातले आटपून घ्यायचे आणि एकदा का सेवेला बसलं ना तर मग मी उठतच नाही, लगातार माझ्या सेवा चालू असतात. तर इथे आता पारायण करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर पूर्ण आता सेवा म्हणजे 3 तास मी सेवा केल्या. त्यानंतर मग आता उठले आणि त्यानंतर मग चहाची तलप लागली होती, म्हणजे चहा नाही घेत मी, ग्रीन टी बनवत होते. तर म्हटलं थोडंसं फ्रेश व्हावं आणि त्यानंतर मग 6:30 वाजता परत आपल्याला म्हणजे आरती करायची आहे, कारण की स्वामींची आरती 6:30लाच म्हणजे करायची असते. तुम्ही गुरुवारी करू शकता किंवा मग रोजची पण स्वामींची आरती 6:30 किंवा मग सकाळची 10:30ला. तर स्वामींना तुमची काही सेवा नाही लागत, पण जे तुम्ही करता ना तर ते वेळेवरच लागतं. तर नैवेद्य म्हणा किंवा मग त्यांची आरती म्हणा किंवा मग तुम्ही जी सेवा करता ती प्रॉपर वेळेवर त्यांना पाहिजे असते. तर वातावरण पण पावसाचं झालं होतं.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा, हृदयी निरांजनी शुद्ध प्रेमघृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा.
गुरुवार जर तुम्हाला करायचे असतील तर काय नियम असतात, आपल्याला काय काय पाळावं लागतं किंवा मग उपवास करायचा किंवा नाही करायचा, किंवा मग तुम्ही उपवास जरी नाही केला तरी अशा प्रकारे पूजा करून 11 गुरुवारसुद्धा करू शकता. स्वामी असं कधीच म्हणत नाही की उपवासच पकडा म्हणून. तुम्ही अशी पूजा मांडू शकता, सेवा करू शकता. आणि आता नियम काय आहेत ते मी तुम्हाला सांगते.
हॅलो, नमस्कार. तर आता मी तुम्हाला आरती वगैरे पण दाखवून दिलेली आहे, म्हणजे गुरुवारची आरती मी कशा प्रकारे करते, गुरुवारच्या सेवा काय आहे. त्यात आज मी 11 गुरुवारचं जे व्रत आहे म्हणजे उपवास वगैरे काही मी पकडलेलं नाही, फक्त एक इच्छा आहे की गुरुवार म्हणजे तशी पूजा करून तशी सेवा करून, म्हणजे जे गुरुवार असतात ना 11 गुरुवार, त्याचप्रमाणे आपण पण करूया. उपवास वगैरे काही मी पकडलेला नाही. स्वामी असं कधीही म्हणत नाही की तुम्ही उपवास वगैरे पकडा आणि उपाशी राहून माझी सेवा करा, तर हे त्यांना कधीही पटत नाही. म्हणजे माणसांनीच हे काढलेलं आहे की उपवास वगैरे, देव असं कधीही म्हणत नाही की तुम्ही उपाशी राहून माझी सेवा करा, माझी पूजा करा. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उपवास पण पकडू शकता, पण मी उपवास कधीच म्हणजे करत नाही जास्त. म्हणजे ते 11 गुरुवार राहिले होते, म्हणजे त्यामध्ये खंड पडला होता, तर सुतक आलं होतं त्यामुळे त्यामध्ये खंड पडला होता. मग ती सेवा तशीच मी स्टॉप केली होती तिथेच, पुन्हा मी चालू केली नाही. आणि आपल्या सेवेमध्ये म्हणजे जेव्हा आपण संकल्प सोडतो, जे अनुष्ठान करतो ना सेवेचं, तर तुम्ही कोणत्याही सेवेचं अनुष्ठान करा, त्यामध्ये जर सुतक आलं ना तर मग ती सेवा आपल्याला पुन्हा सुरुवातीपासून चालू करायची असते. म्हणून मग असंच झालं होतं माझं की 7-8 गुरुवार माझे झाले असतील तर त्यामध्ये आम्हाला सुतक पडलं होतं, म्हणून मग ती सेवा तशीच राहून गेली. त्यानंतर मग मी ती सेवा म्हणजे केली नाही. तर आता माझ्या मनात आलं की आपण ती अर्धवट राहिलेली सेवा म्हणजे पूर्ण करूया. स्वामींना पण तसं ते करून घ्यायचं असेल सेवा माझ्याकडून, म्हणूनच त्यांनी माझ्या मनामध्ये तो विचार टाकला आणि मी आजपासून गुरुवार चालू केले. तर साधी सिंपलच मी पूजा मांडत असते. तर कशा प्रकारे मांडायची पूजा 11 गुरुवारची, किंवा मग तुम्ही 9 गुरुवार म्हणजे करत आहात तर मग तशीच पूजा असते, त्यामध्ये काही वेगळं नसतं. शंख आणि घंटी, त्यानंतर मग नैवेद्य, स्वामींचा एक फोटो, तुमच्याजवळ मूर्ती असेल तर याच प्रकारे मग पूजा आपली असते. तर साधी सिंपलच मी पूजा करते. तर आजचा पहिला गुरुवार होता, खूप छान वाटलं मनाला. आणि जेव्हा आपण अशी पूजा वगैरे करतो घरामध्ये तर एका सणासारखंच वाटतं आणि खूप प्रसन्न आणि समाधान पण तेवढं वाटतं की स्वामींची सेवा आपल्या हातून घडत आहे आणि स्वामीच ते आपल्या हातून घडून घेतात. तर आता केंद्रामध्ये जायचं आहे, तर तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करून देते. त्याआधी मग गुरुवारचे जे नियम असतात 11 गुरुवारचे, तर ते काय आपल्याला पाळायचे असतात तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही 11 गुरुवार करणार आहे तर त्याचा संकल्प पण तुम्ही सोडू शकता की तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी ते 11 गुरुवार करायचे आहे, तर तुम्ही संकल्प पण सोडू शकता किंवा मग तुम्ही बिना संकल्पाचे पण 11 गुरुवार करू शकता. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कोणत्याही सेवेला संकल्प कधी सोडू नका. फक्त आपल्याला स्वामींसाठी सेवा करायची आहे. जेव्हा आपण स्वामींसाठी काही करतो ना तर ते आपल्यासाठी खूप चांगलं करतात आणि स्वामींची योजना खूप सुंदर असते. आपण कधीही विचार केलेला नसतो त्या गोष्टीचा, ते आपल्याला स्वामी देतात. तर तुम्ही स्वामींसाठी सेवा करा, स्वामी तुम्हाला भरभरून देतील आणि खूप काही देतील ज्याचा तुम्ही विचार पण नाही केलेला. तर आपण एखादा संकल्प सोडतो, ती फक्त आपल्या स्वतःसाठीच आपण म्हणजे संकल्प सोडलेला असतो की आम्हाला हे हे पाहिजे. तर स्वामींना असं वाटायला नको की याला काही पाहिजे असलं तरच हा आपली सेवा करतो, याच्या स्वार्थासाठीच आपल्याजवळ येतो, तर असं स्वामींना कधीही म्हणजे वाटायला नाही पाहिजे.
आपण स्वामींना हेच एक मागितलं पाहिजे की स्वामी मला काही नको, तुम्ही खूप काही दिलं आहे आणि खूप चांगलं आयुष्य आम्हाला दिलं आहे, इतकं चांगलं तुम्ही शरीर दिलेलं आहे, इतकी चांगली आम्हाला लाईफ दिलेली आहे. आणि आपण स्वामींना फक्त एकच मागायचं आहे की स्वामी आम्हाला तुमच्याकडून काहीही नको, फक्त आम्हाला तुम्हीच पाहिजे. आणि स्वामी आपल्याकडे जेव्हा असतील ना तर तेव्हा कशाचीही कमी आपल्याला कधीच ते पडू देणार नाही. तर एवढंच स्वामींना आपल्याला मागायचं आहे आणि त्यांच्यासाठी सेवा करायची आहे, त्यांच्या तब्येतीसाठी सेवा करायची आहे. कारण की इतके लाखो करोडो स्वामी भक्त आहेत, दिवसभर त्यांना आपण आपल्या समस्या सांगतो, सुखदुःख सांगतो. तर स्वामींची तब्येत पण कुठेतरी बिघडत असेल तर स्वामींच्या तब्येतीसाठी पण तुम्ही एक माळ रोजची घेत जा की स्वामींची तब्येत आपल्याला चांगली राहायला पाहिजे. कारण की स्वामीची तब्येत जेव्हा चांगली असेल ना तर ते आपल्याला भरभरून देऊ शकतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि काही नियम आहेत 11 गुरुवारचे, ते पण मी तुम्हाला सांगते आता. तर घरामध्ये नॉनव्हेज वगैरे म्हणजे 11 गुरुवार होईपर्यंत तुम्ही जर आणलं नाही तर चांगलंच, पण तुमच्या घरचे जर ऐकत नसतील तर त्यांना खाऊ द्या. आपण 11 गुरुवार करत आहोत तर तुम्ही ते पाळा. 11 गुरुवारपर्यंत आपल्याला नॉनव्हेज वगैरे काहीही खायचं नाही. त्यानंतर मग बाहेरचं खाणं आपल्याला का टाळायचं आहे की जेव्हा आपण बाहेरचं खातो तर बाहेरची निगेटिव्हिटी आपल्यासोबत येते आणि जेव्हा आपण बाहेरचं खातो ना तर आपल्याला स्वामी सेवा करण्याला कंटाळा येतो. तर भरपूर ताई असं बोलतात की आम्हाला स्वामी सेवा म्हणजे करायला आम्ही जातो पण ते आमच्याच्याने होतच नाही, कंटाळा येतो, आळस येतो. तर याचं कारण काय आहे की बाहेरचं खानपान आपल्याला टाळायचं आहे 11 गुरुवार होईपर्यंत. तर मी सुद्धा बाहेरचं आधी खायचे, तर स्वामी सेवा जेव्हापासून आम्ही करत आहे तर तेव्हापासून आम्ही खूप कमी केलेलं आहे बाहेरचं खाणं. जे बाहेर मिळतं ते आपण घरी पण बनवू शकतो आणि चांगल्या पद्धतीने, आणि आपल्या हेल्थसाठी ते चांगलं पण असतं. तर बाहेरचं खानपान आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर आहे ब्रह्मचर्य. तर हा खूप मोठा नियम आहे. फक्त गुरुवारच्या दिवशीच म्हणजे ज्या दिवशी आपलं व्रत आहे त्या दिवसापर्यंतच आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. तर 11 गुरुवार होईपर्यंत ब्रह्मचर्य पाळायचं म्हणजे आहे असं काही नियम नाही, फक्त त्या दिवसापुरतंच आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर आहे वाईट विचार. वाईट विचार पण आपल्याला दिवसभर येत असतात. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्हीही विचार आपल्या दिमागमध्ये दिवसभर म्हणजे येतच असतात. पॉझिटिव्ह कमी येतात पण निगेटिव्ह जास्त येत असतात. तर जेव्हा निगेटिव्ह विचार यायला लागतात ना तर तेव्हा स्वामींचं नाव आपल्याला घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही तारक मंत्राचं पण पठण करू शकता किंवा मग दिवसभर स्वामींचं नामस्मरण पण करू शकता. तर गुरुवारच्या दिवशीच हा नियम आपल्याला पाळायचा नाही, हा रोजचाच एक नियम आहे की याच्याबद्दल वाईट त्याच्याबद्दल वाईट आपल्याला कधीही बोलायचं नाही आहे. आणि आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो ना तर तेव्हा आतूनच आपल्याला स्वामी तसं बनवून टाकतात की आपल्याला कोणाबद्दलही वाईट विचार कधीही करू देत नाही आणि दुसऱ्याची मदत करणं, चांगला विचार करणं हे आतूनच आपल्याला स्वामी तसं बनवत असतात. तर खूप जणांना असा अनुभव आलेला आहे की जेव्हापासून आम्ही स्वामी सेवेत आलो तर मीपणा, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करणं हे आपल्यामधून स्वामी काढून टाकतात. तर खूप जणांना हा अनुभव आलेला आहे. तर एवढेच महत्त्वाचे नियम आहे की ते आपल्याला पाळायचे असतात.
तर चारच एवढे नियम आहे की आपल्याला ते पाळायचे असतात. तर तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता आणि अजून तुम्हाला कशावरती व्हिडिओ पाहिजे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. तर आता केंद्रामध्ये जात आहे, तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करून देते. आणि मागच्या गुरुवारी मी जेव्हा केंद्रात गेले होते तेव्हा व्हिडिओ वगैरे काही बनवलेला नव्हता. तर एका ताईंची मला अशी कमेंट आली की ताई मी तुम्हाला केंद्रामध्ये बघितलं, तर पल्लवी त्यांचं नाव आहे, त्यांनी मला केंद्रामध्ये बघितलं होतं. तर सावेडीमध्ये केंद्र आहे, तिथे मी जात असते आणि त्या ताई पण तिथे येत असतात. तर ताई मी तुम्हाला केंद्रामध्ये जर दिसले ना यानंतर तर नक्की बोला, मला पण बघू द्या की माझे सबस्क्रायबर नगरमधले सबस्क्रायबर कोण कोण आहेत. तर भरपूर सबस्क्रायबर आपले आहेत, भरपूर जणांचे कॉल येतात दादांकडून सेवा घेण्यासाठी. तर भरपूर सबस्क्रायबर आहे नगरमधले. तर तुम्हाला मी कुठेही दिसले तर नक्की मला तुम्ही बोला. तर मला पण बघायचं आहे की माझे सबस्क्रायबर कसे आहेत. तुम्ही मला बघता पण मी तुम्हाला आतापर्यंत कधीही बघितलेलं नाही. आजचा व्हिडिओ असा होता गुरुवारचा. तुम्हाला काही यामधलं समजलं नसेल तर नक्की विचारा. आणि जे नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. तर चला केंद्रामध्ये जाते आता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवा करीवा.
स्वामी.